छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की कुठलाही मावळा असू द्या, तो ताकदीनं, मेहनतीनं, छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाने त्याच्या नसानसामध्ये, अंगामध्ये एक चैतन्य निर्माण होतं. छत्रपती शिवाजी महाराजां म्हटलं की 12 हत्तीचं बळ येतं असं म्हटलं जातं, पण खरे छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज जाती धर्माच्या पलीकडं आचरणात आणले पाहिजेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या प्रयत्नावर विश्वास ठेवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्तृत्वावर विश्वास ठेवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी छोट्या छोट्या माणसांवर, मावळ्यांवर विश्वास ठेवला. एवढंच काय की छत्रपती शिवरायांनी ज्या पद्धतीची दूरदृष्टी दाखवली, ज्या पद्धतीचा विश्वास दाखवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीची सहकार्यांची निवड केली, या सगळ्या गोष्टीतून काय घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची 19 फेब्रुवारी 2024 रोजी 394वी जयंती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचं, विचाराचं स्मरण करणं हे तुमच्या माझ्यासाठी खरं तर फार महत्त्वाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं कार्य हे फक्त स्वतःपुरतं मर्यादित नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे रयतेसाठी, स्वराज्यासाठी, तुमच्या आमच्यासाठी अत्यंत अत्यंत प्रेरणादायी आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज समजून घेताना एक 10 गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत, त्याच्यावर प्रकाश टाकला पाहिजे. आणि ह्या जर गोष्टी आपण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न केला तर छत्रपती शिवाजी महाराज सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा तो फार मोठा ठेवा आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे काही देव नाहीत, छत्रपती शिवाजी महाराज हे काही काल्पनिक नाहीत, तर छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतःच्या मनगटाच्या, बुद्धीच्या, कर्तृत्वाच्या जोरावर या रयतेसाठी, तुमच्या माझ्यासाठी एक महान महापुरुष, एक युगपुरुष, एक आपला राजा म्हणून ते स्वतः प्रत्यक्षात या स्वराज्याच्या मातीवर जन्माला आलेले एक सुपुत्र आहेत. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज समजून घेत असताना जातीच्या आणि धर्माच्या उतरंडी, ते दरवाजे आपण थोडे बाजूला ठेवून छत्रपती शिवराय समजून घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक 10 गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर शिवराय आपल्याला त्या अंगाने समजून घ्यावे लागतील. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची लीडरशिप. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं नेतृत्व केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येकाला नेतृत्वाची संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराज जरी उपस्थित नसले एखाद्या प्रसंगात, मावळे स्वतः शिवाजी महाराज बनून लढत असायचे.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसणारा मावळा सुद्धा तो छत्रपती शिवाजी महाराज असल्यासारखं स्वराज्यासाठी लढत असायचा. 18 पगड जातीच्या असू द्या, 12 बलुतेदारातल्या असू द्या, माणूस म्हणून या 12 मावळातील प्रत्येक मावळा हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणून लढत होता आणि सगळ्यांनी आपल्या राजासाठी स्वतःचे प्राण दिले. छत्रपती शिवाजी महाराज होणं एवढं सोपं नाही, छत्रपती शिवाजी महाराज एवढं सांगणं सोपं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज जगणं सुद्धा फार महत्वाचं आहे. दऱ्याखोऱ्यात, सह्याद्रीच्या पर्वतरांगात एकदा गड चढताना आपल्याला दमछाक होते. महाराज कशा पद्धतीनं जायचे, मावळे कशा पद्धतीनं संघर्ष करायचे, शत्रू सुद्धा शिवाजी महाराज म्हटलं की असा चळचळा कापायचा. मग ते नेतृत्व, ती लीडरशिप ही किती महान असेल हे आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवरायांचं व्यवस्थापन, मॅनेजमेंट गुरु म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं. आजही गड किल्ले बघा, मग तो रायगड असेल, तो राजगड असेल, शिवनेरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, प्रतापगड असेल, कुठलाही किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं उभा केला, निर्माण केला. रायगडाचंच उदाहरण घेऊ. रायगडावर ज्यावेळेस बाजारपेठेची निर्मिती केली, प्रत्येक मावळ्याला, आपल्या राजाला सहज चालता यावं, घोड्यावर बसून त्या ठिकाणी खरेदी करता यावी, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी बाजारपेठेची निर्मिती केली. हे साधं व्यवस्थापन नाही, तर ते समजून घेणारं व्यवस्थापन आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचा तुम्ही कुठलाही एखादा पराक्रम घ्या, त्याच्यामध्ये त्यांचं कर्तृत्व, त्यांचं त्या ठिकाणी बारीक सारीक पाहणं, कुठल्याही मोहिमेवर कुणाला पाठवायचं, कोण योग्य मोहीम त्या ठिकाणी आखेल. आणि सगळ्यात महत्वाचं, हजारो लाखो सैन्य शिवाजी महाराजांकडे नव्हतं, मुठभर बोटावर मोजणे एवढे मावळे, पण जे काही मोहीम दिली जाईल ती ताकदीनं फत्ते करून यायचे. हे काम छत्रपती शिवरायांचं होतं, ते व्यवस्थापन छत्रपती शिवरायांचं होतं. स्वतःच जेवढी महाराज काळजी करत नसायचे तेवढे सोबतच्या मावळ्यांवर जीव लावायचे आणि मावळे सुद्धा स्वतःचे प्राण शिवरायांसाठी त्या ठिकाणी कुर्बान करायचे. प्रत्येक क्षण, प्रत्येक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियोजनातून अजिबात सुटत नव्हती, कारण मावळे हे छत्रपती म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. आणि शिवरायांच्या प्रत्येक व्यवस्थापनावर, प्रत्येकाचा विश्वास होता. तिसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे आत्मविश्वास. छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये स्वतः इतका आत्मविश्वास होता की प्रत्येक क्षणाला, प्रत्येक प्रसंगाला प्रत्येक जण ताकदीनं, आत्मविश्वासानं लढा देत असायचे. मावळे कधीच रडत नव्हते, मावळे कधीच थांबत नव्हते, मावळे कधीच पळून आलेले नाहीत. तर प्रत्येक मावळ्याला तो आत्मविश्वास देण्याचं काम शिवराय करत होते. राष्ट्रमाता जिजाऊ ज्यावेळेस बाल शिवबाला संपूर्ण शिक्षण द्यायच्या त्यावेळेस बाळराजे सुद्धा जिजाऊंचं पूर्ण मार्गदर्शन समजून घेत होत्या, समजून सांगत होत्या, समजून घेत असायचे. वीरबाजी पासलकर असतील किंवा असंख्य त्यांच्यासोबतचे सरदार मावळे, या सगळ्यांना जे स्वराज्याचं बाळकडू द्यायचे ते असं सहज नाही. आत्मविश्वास इतका ठासून भरलेला असायचा. वयाच्या 14व्या वर्षी शिवरायांनी स्वतःचा पराक्रम सिद्ध केला. आज काय करतात? आज 14व्या वर्षी आमची पोरं काय करतात? 14व्या वर्षी आमची पोरं मोबाईलच्या गेमवर आहेत किंवा इतर गोष्टीकडे त्यांचं जास्त लक्ष आहे. पण त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांमधला जो आत्मविश्वास आहे, एवढा धाड धिप्पाड अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीला आला होता. शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं त्याचा कोथळा काढला, ते म्हणाले नाहीत एवढा मोठा आहे, आता माझं काय होईल, मग मी कसं करू, मग मी नाही लढायला जात, मग मी कुणाकडे तरी जबाबदारी देतो. नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रचंड आत्मविश्वासाच्या जोरावर ते त्या ठिकाणी भेटायला तर गेलेच, परंतु त्या किंवा असंख्य प्रसंगामध्ये सुद्धा शिवरायांनी सोबतच्यांना सुद्धा ताकदीचा आत्मविश्वास दिला होता. सगळ्यात महत्वाची चौथी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवरायांचं टीम वर्क. छत्रपती शिवरायांचं जे नियोजन असायचं, जे जबाबदारी असायच्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांनाच का असेना, परंतु जे शिक्षण, प्रशिक्षण किंवा एक सवंगडी म्हणून ज्या पद्धतीचा विश्वास टाकला होता, तो विश्वास प्रत्येक मावळ्याने, सरदारांनी हा पूर्ण केला होता. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसले असतील, छत्रपती शिवरायांचे वडील ज्यांनी स्वराज्याचं खरं स्वप्न पाहिलं होतं, ते जिजाऊंच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांकडून ते शहाजी महाराजांनी पूर्ण करून घेतलं, ते सुद्धा टीम वर्कच्या जोरावर.
कारण जिजाऊंवर सोपवलेली जबाबदारी शिवरायांनी त्यांच्या मावळ्यांच्या निमित्ताने सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आपल्याला भगवा फडकवल्याशिवाय आपण पाठीमागं हटायचं नाही आणि प्रत्येक लढाई, प्रत्येक किल्ला हे ताकदीनं लढायचा. शत्रूचा जो काही लूज फॉल्स असतील, त्यांच्या काही उणीवा असतील, त्या कशा शोधायच्या आणि त्याच्यावर कशी मात करायची, कमी सैन्यामध्ये कशी चढाई करायची, हे छत्रपती शिवाजी महाराजांना या टीम वर्कच्या माध्यमातून समजत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पाचवा महत्वाचा गुण म्हणजे दूरदृष्टी. छत्रपती शिवाजी महाराजांनी गडकिल्ल्याची निर्मिती असेल, स्वराज्याची त्या ठिकाणी संकल्पना जी प्रत्यक्षात आणण्याचं काम केलं, किंवा तुम्ही सहज जरी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये फिरलात, अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला, हे उगच म्हटलं जात नाही. दिल्ली सुद्धा चळचळा कापायची छत्रपती शिवाजी महाराजांच्या दबदब्याला, त्यांच्या पराक्रमाला. आणि ती दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कर्तृत्वातून सिद्ध केली. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठलाही किल्ला असू द्या, का शिवाजी महाराज गावात का राहिले नाही? शिवाजी महाराज उंच डोंगरावर का राहायचे? शिवाजी महाराजांना कशा पद्धतीचं संरक्षण असायचं? एखादा कुठलाही शत्रू शिवाजी महाराजांपर्यंत सहजासहजी कधीही पोहोचलेला अजिबात इतिहासामध्ये तसा काही उल्लेख नाही. याचा अर्थ काय? मी मगाशी सांगितल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हे उत्तम मॅनेजमेंट गुरु होते. शिवाजी महाराजांचं जे काही नियोजन होतं ते पुढच्या आपल्या स्वराज्याच्या आणि आपल्या सगळ्यांच्या हितासाठी होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा सहावा चांगला गुण म्हणजे टाइम मॅनेजमेंट. प्रत्येक नियोजन छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत व्यवस्थित केलं होतं, कारण त्या काळी कुठलेही साधनं नव्हती, त्या काळी कुठलेही शिवाजी महाराजांकडं ना मोबाईल होते, ना इंटरनेट होतं, ना कुठली यंत्रणा होती. छत्रपती शिवाजी महाराज जे काही मावळ्यांमध्ये कौशल्य होतं, जे काही ज्या पद्धतीचं व्यवस्थापन होतं, ज्या पद्धतीचं नियोजन होतं, त्या मुठभर असणाऱ्या गोष्टींवरच शिवाजी महाराजांनी व्यवस्थित नियोजन केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो टाइम मॅनेजमेंटचा जो नियोजनाचा कार्यक्रम होता तो अत्यंत अत्यंत उत्कृष्ट होता. तो कशाच्या जोरावर? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सातवा महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे योग्य सहकार्यांची निवड. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जे जे मावळे निवडले, जे जे सरदार निवडले, ज्यांच्या ज्यांच्याकडे जबाबदाऱ्या दिल्या, त्यांची जात आणि धर्म पाहून नाही. शिवाजी महाराजांनी धर्माचं राजकारण केलं नाही. शिवाजी महाराजांनी कधीही या सगळ्या गोष्टींना त्या पद्धतीची ते कुठलीही गोष्ट करण्याचं त्यांनी अजिबात काम केलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांचं कर्तृत्व त्या ठिकाणी पाहिलं होतं, ज्यांची चपळाई पाहिली होती, ज्यांचं एखाद्या गोष्टीकडून कसं माहिती गोळा करून आणायची, मग ते बहिर्जी नाईक असतील, तानाजी मालुसरे असतील, जे जे मावळे स्वराज्यासाठी त्या त्या पद्धतीनं काम करत होते, त्या प्रत्येकाची निवड, चांगल्या सहकार्याची निवड, योग्य सहकार्याची निवड छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने निवडली होती. शिवाजी महाराजांच्या सैन्यात जसं हिंदू सुद्धा 50-60% होते, तसे मुस्लिम सुद्धा बहुसंख्येने होते. कारण धर्माच्या नावावर राजकारण नव्हतं, तर शिवाजी महाराजांची सगळी काही लढाई होती ती राजकीय लढाई होती. म्हणून सहकार्याची निवड सुद्धा शिवाजी महाराजांनी त्याच ताकदीनं केलेली होती. छत्रपती शिवरायांचा आठवा महत्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज दीर्घकालीन विचार करायचे. ते तात्पुरता किंवा आत्ताच बघूयात नंतर पुढचं पुढं बघूयात नाही, दीर्घकाल विचार करण्याची शिवरायांची जी काही संकल्पना होती, पुढचा विचार करून ते काही जी काही योजना आखायचे ते फक्त स्वराज्याच्या हितासाठी, आपल्या सैन्याचा असेल, आपल्या गाव गाड्यातल्या लोकांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, ते पूर्ण विचार करूनच भूमिका घ्यायचे. शेतकऱ्यांना पेन्शन देणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाचं सुद्धा संरक्षण करणारा आपला राजा म्हणजे छत्रपती शिवराय. आणि मग त्यांचा जो दूरदृष्टिकोन होता, त्यांचं जे नियोजन होतं, त्यांचं जे दीर्घकालीन विचार करण्याची जी काही संकल्पना होती ती प्रचंड ग्रेट होती. सगळ्यात महत्वाचा शिवरायांचा नववा गुण म्हणजे प्रत्येक गोष्टीचं ते शांततेने निर्णय घ्यायचे, त्याच्यावर प्लॅनिंग करायचे, डोकं शांत ठेवून कुठलीही व्यूहरचना केली. शिवनीती ही छत्रपती शिवाजी महाराजांचं अत्यंत सुंदर आणि त्याचं कौतुक करावं असा तो गुण. शांततेने निर्णय घेतल्यामुळं तुम्ही शत्रूचं आपल्याला त्याच्यावर जी काही मात करायची, आपल्याला एखाद्या कामाचं चांगलं नियोजन असेल किंवा जी काही आपण व्यूहरचना आखू किंवा एखाद्या गोष्टीसाठी जी काही चाल चालू ती शांत पद्धतीनं ती पूर्ण करण्याची ताकद किंवा त्याच्यामध्ये अजून काही बदल करता येईल हे नियोजन करण्याचं काम हे शिवाजी महाराज करत असायचे. कुठलाही निर्णय शिवाजी महाराजांनी तडखडीपड घेतला नाही. कुठलाही निर्णय शिवाजी महाराजांवर किंवा शिवाजी महाराजांनी कुणावर अजिबात लादल्याचा इतिहासामध्ये अजिबात कुठेही संदर्भ नाही. याचा अर्थ शिवाजी महाराज शांततेने निर्णय घ्यायचे, शिवाजी महाराज शांततेने सगळ्या गोष्टी करायचे, हे या स्वराज्यासाठी फार महत्वाचं होतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे महाराष्ट्राच्या तुमच्या माझ्या हितासाठी असतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा 10वा गुण जो आपण आपल्या आयुष्यात किंवा आपल्या कुठल्याही कामामध्ये तो आपण आचरणात आणला पाहिजे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करायची. कुठलीही त्यांनी अचानक मोठी गोष्ट केली नाही. एखादी मोठी लढाई लढायची म्हणून शिवाजी महाराज लगेच लढायला गेले नाहीत, तर शत्रूला घायाळ करायचे. अचानक गड किल्ल्यांच्या निर्मिती झाली नाही. स्वराज्याचं स्वप्न आज पाहिलं आणि लगेच संध्याकाळी पूर्ण असंही झालेलं नाही. छोट्या छोट्या गोष्टी केल्याशिवाय मोठ्या गोष्टीसाठी आपल्याला तेवढं प्रयत्न किंवा तेवढा अनुभव मिळत नसतो. इतिहासातून नुसती वाचन करून त्या ठिकाणी समजून घ्यायचं नाही, तर इतिहासातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे, इतिहास समजून घेतला पाहिजे, इतिहास जाणून घेतला पाहिजे. नुसतं जय जिजाऊ जय शिवराय म्हटलं की शिवराय किंवा जिजाऊ किंवा शहाजी महाराज समजणार नाही. तर जय जिजाऊ जय शिवराय म्हणण्यासाठी आपल्या रक्तात, आपल्या धमन्यात तेवढा आत्मविश्वास यावा लागतो. तो कधी येईल? आपण सुरुवात केल्यानंतर. सुरुवात मोठी करण्यापेक्षा शिवरायांच्या एकंदरीत कार्यकर्तृत्वातून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, छोटी छोटी सुरुवात केली पाहिजे. मोठं व्हायचंय, मोठं झालं पाहिजे, पण त्यासाठी अगोदर सुरुवात केली पाहिजे. पहिलं पाऊल टाकल्याशिवाय दुसरं पाऊल टाकता येणार नाही. डायरेक्ट जर आपण दुसरं पाऊल टाकायला गेलो तर पहिलं पाऊल तुमचं दिसणार सुद्धा नाही. म्हणून या सगळ्या 10 गोष्टीचा त्या ठिकाणी अभ्यास करत असताना, अवलोकन करत असताना मला समजलेले छत्रपती शिवाजी महाराज जे असे आहेत, जे सर्व गुण संपन्न आहेत, जे रयतेचे आहेत, जे कुळवाडी कुळभूषण आहेत, जे बहुजन प्रतिपालक आहेत, जे रयतेचे राजे आहेत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर करत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे समजून घेतले पाहिजेत. ते डोक्यावर न घेता छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात घेतले पाहिजेत, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज माझ्या भाषेमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला, तो तुम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. शिवजयंतीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.